हेअरस्टाईल.
घरामध्ये स्प्राईटच्या रिकाम्या झालेल्या बॉटल मी साचून ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यापासून मला झाडांचं काहीतरी असं प्लांटर्स तयार करायचे डोक्यात होतं, पण नेमकं काय करायचं असं काही एक्झॅक्ट ठरलेलं नव्हतं माझं. तर अचानक लक्षात आलं माझ्या की शँडेलियर जे असतं ना ते लो असं झुमरसारखं, तर ते करावं म्हणून मी बॉटल कापून तसं शँडेलियर तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. कितपत सक्सेस होतोय काय माहिती, पण होईल नक्की. आणि खूप छान आणि आकर्षक अशी बाग दिसते हँगिंग. आणि काहीतरी एक वेस्टेजपासून तयार केल्यामुळे वेगळं पण एक लुक येऊन जातो. आर्टिफिशियल आणि हँडमेड थोडासा फरकच होतो. आपण हाताने तयार केलेल्या वस्तू जास्त लक्ष वेधून घेतात. आणि आज मी ते हँगर तयार करते आणि त्याच्यामध्ये सुंदर असे स्पायडरचे प्लांट्स लावणार आहे मी. आणि त्याची तयारी पण करून ठेवलेली आहे. पान जे काही प्लांट्स लागणार आहेत मला दहा बारा रोपे, तर मी आमच्या काही घरून पण आणलेली आहेत आणि माझ्याकडे पण काही जी झाडाची एक्स्ट्राची आहेत ती मी काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी ते लावणार आहे. तर चला, माझं काम चालू आहे आणि काम चालू असताना माझ्या नंदेसोबत माझा फोन चालू आहे आणि फोनवर आम्ही तास तास बोलतो दोघीजणी. गप्पा आमच्या काय असतात आम्हालाच समजत नाही, पण खूप साऱ्या गप्पा मारतो आम्ही. आणि लाऊडस्पीकरवर फोन ठेवून माझं करायचं काम चालू आहे. तर दोन दिवस लागले तब्बल मला हे करायला. एक दिवस बेस जो बेसचा जो कलर होता तो कलर द्यायला एक दिवस लागला, कारण मग तो सुकणं गरजेचं होतं, म्हणून सुरुवातीला बेसचा जो कलर आहे तो देऊन घेतला आणि दुसऱ्या दिवशी मग त्याच्यावरती हे डॉट्स मंडला आर्ट्सच्या टूलने डॉट्स करते मी. आणि नंतर आता त्याला छिद्र पाडून त्याला तंगूस लावून मग ते लटकवणार आहे. तर कसं होतंय पाहूयात आपण. ॲक्रेलिक कलर वापरते मी आता डॉट्ससाठी वरच्या, कारण मग ऑइल पेंटनी ओघळ येतात आणि मग त्याची डिझाईन व्यवस्थित होत नाही, म्हणून मग ॲक्रेलिक कलरचा यूज करते मी. नेहमीच करते, कुंड्यांचे कलर असो किंवा इतर कुठलेही असो, बेससाठी ऑइल पेंट वापरते आणि वरचे जे कलर्स आहेत डिझाईनसाठीचे तर त्यासाठी मी ॲक्रेलिक कलरचा यूज करते. तर ॲक्रेलिक कलरच्या साहाय्याने मी आता वरती डॉट्स देत आहे. जास्त काही वेगळं करणार नाही आहे, सिम्पल करणार आहे.
कारण खूप वेळ जातो आणि नंतर पाण्यामुळे जातात निघून हे. दिव्याचा आणि दुर्वाचा निकाल होता आणि दोघींनाही खूप छान मार्क्स मिळाले, ए प्लस प्लस ग्रेड मिळाला आहे आणि दोघींनाही खूप सारे गिफ्ट्स मिळा मिळाले आहेत शाळेमधून. दिव्याला आणि दुर्वाला दोघीलाही मिळालेत. तर छान मार्क्स मिळाले, दोघीही खूप खुश होत्या आणि माऊ तर भयानक खुश होती.
मॅगू काय काय होतं मम्माला? मम्माला काय होतं? मम्माचे दुखत? चल वरती ये, चल चल मॅगी वरती ये, चल चल.
चला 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 तिकडून.
कुकी कुठे? कुकी कुकी कुठे? मॅगी कुकी कुकी आली आली.
कॅन्डो.
चढता येणार ना? अयो काय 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 नको रे, नको नको नको.
लय खेळत होतो आम्ही असं.
कॅन्डी इकडे चल.
मजा.
पायांच्या भेगा थोड्याशा मऊ करण्यासाठी किंवा त्याची डेड स्किन काढण्यासाठी मी एक पार्सल मागवलं आहे. पेडिक्युअर टूल आहे. तर मला ते अगदी एक दोन दिवसात, दोन ते तीन दिवसामध्ये माझी डिले पार्सल मिळाले मला. आणि कसं आहे ते टूल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अनबॉक्सिंग करूयात सध्या. आणि मी स्पेशल व्हिडिओ पण टाकलेला आहे याच्यावरती. पण हे टूल पहा, खूप सुंदर असं टूल मिळाले मला. आणि अगदी पाच सा पाच ते सात मिनटामध्ये डेड स्किन निघून जाते पायावरची. आणि विशेष म्हणजे ते चार्जिंगचं चार्जिंगचा पॉईंट आहे, त्याला आपण चार्ज करून ते वापरू शकतो. सेलवर नाही आहे, चार्ज आहे, चार्जिंगचा पॉईंट आहे. आणि त्याच्यासोबत अजून एक हेड मिळालेला आहे. दोन हेड आहेत त्याच्यासोबत, एक स्मूथ आहे आणि एक थोडंसं रफ आहे. तर रफ याने सुरुवातीला आपण डेड स्किन काढू शकतो आणि स्मूथ याने पा परत मऊ करू शकतो भेगा. तर हे त्याचं बटन आहे आणि बटन चालू केल्यानंतर ते मूव असं सर्कल राऊंडमध्ये फिरतं आणि खाली लाईट पण आहे त्याला. तर खूप छान असं टूल मला मिळालं. एक दोन साईटवर खूप महाग दिसलं मला, पण मीशोवर अगदी योग्य किमतीमध्ये मला खूप छान असं हे मिळून गेलं. तर पावणे तीनशे रुपयाला मला हे मिळालं.
मी ना आता याच्यामध्ये ह्या कापूरदाणीमध्ये हे पहा असे मसाल्याचे पदार्थ टाकलेत.
तमालपत्र, काळी मिरी, लवंग जास्त टाकली आहे, दगडफूल टाकलं आहे थोडंसं, सगळंच टाकलं आहे थोडं थोडं. तर याने काय होतं माहिती आहे का, याने जो वास तयार होतो ना, तर ह्या वासामुळे ज्या काही माशा असतील किंवा घरामधले जे काही कीटक असतील तर ते पळून जातात. थोड्या एक दोन माशा मला दिसल्या होत्या म्हणून आता मी हे टाकलंय. याचा जसं जसं सुगंध येईल तशा तशा माशा गायब होऊन जातात. हा माझा लावलेला शोध आहे. तर मी अधूनमधून हा प्रकार करत असते.
खूप छान असा वळीवाचा पाऊस आज झालेला आहे आणि इतकं छान वातावरण झालेलं होतं. त्यामुळे मी आणि माझ्या जाऊबाई आज खूप दिवसातून फिरायला चाललेलो आहोत. त्या जातात रोज, पण आज मी पहिल्यांदाच चालले.
किती सुंदर दिसतंय. छान दिसतंय.
तर खूप छान खूप छान वाटत होतं मला आणि मी खूप सारं फोटो सेशन केलं आहे आज.
हा असा तसंच लागेल. थांबा.